ईश्वरी, काय म्हणते का?
काय?
कुठं जायचं तुला? तिकडं कुठं?
खेळायला.
खेळायला जायचं? दवाखान्यात जायचं म्हणली ना?
मग जाती.
मग जाती? आधी खेळायला जायचं तुला? काय खेळती? काय खेळती तू? ते काय आहे?
दोरी है.
दोरी हे? दोरी खेळती? हां, आधी खेळती मग दवाखान्यात जाते.
माझं बोट चेंदलं ना.
तुझं बोट चेंदलंय?
माझ्या दादानं मला मारलं म्हणून जायचं मला होतं.
दादानं तुला मारलं त्याच्यामुळं तुला जायचं ना दवाखान्यामध्ये? दादा कुठं आहे? घरात आहे? बर बर, मग आपण जाऊ. हा, कामा करते तू?
करणार.
कोणाला जायचं दवाखान्यात?
इशू.
ईश्वरीला जायचं?
हा.
तिला काय झालं?
हात दुखायला तर.
हात दुखायले तर?
दोरीशी.
ही दोरी? दोरी काहून खायले? आ?
दोरी भांडाय.
बरं, खेबडं कोण आहे तुमच्या दोघांमधून? खेबडं कोण आहे?
इशू.
ईश्वरी.
मी हात मोडायले.
मोडायलेत हात?
इथं मला भाऊ झाले.
भाऊ झाला? बरं, खेबडं कोण आहे सांगा तुमच्या दोघांपैकी?
दादा. नाही.
कोण आहे बाळा?
इशू, इशू. दादा. इशू, इशू.
हां हां, दादा आहे. हा, दादा आहे.
इशू आहे.
इशू आहे? नाही, दादा आहे ना बाई?
हुशार आहे.
दादा हुशार आहे.
दे. बघा मला.